जळगाव पाचोरा येथे शिवसेना शिंदे गटातर्फे दहशतवादाच्या पुतळ्याचे दहन. पहलगाम येथे झालेल्या भयंकर दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत जोरदार घोषणाबाजी करत दहशतवादाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले. यावेळी पाचोरा नायब तहसीलदार विनोद कुमावत यांना निवेदन देण्यात आले.
परवा काश्मीरमधील पहलगाम येथे जो काही पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून निरपराध अशा पर्यटकांवर खुनी हल्ला म्हणजे गोळी एक प्रकारे गोळीबार करून यांना प्रत्येकाला जीवे मारलं आणि असा एक क्रूर हल्ला यांनी घडवून आणला. परंतु हा हल्ला अतिशय निंदनीय असून या हल्ल्याचा पाचोरा शिवसेना तीव्र शब्दात निषेध करत असून आम्ही आता निवेदनाद्वारे पोलीस अधिकाऱ्यांना व वरिष्ठांना कळवणार आहोत की आता या पाकिस्तानची खोड एकदा मिरव मिटवलीच पाहिजे, कारण की वारंवार ह्या घटना घडत असतात आणि वारंवार आपले निष्पाप लोक टार्गेट होऊन हिंदू लोकांचा बळी दिला यात दिला जातो. तरी अतिशय क्रूर आणि तिरस्कार करणारी घटना आहे. तरी सरकारला मी विनंती करतो की आमच्या ह्या जनतेच्या तीव्र भावना लक्षात घेऊन आपण कठोरात कठोर पावलं उचलून पाकिस्तानला एकदा जो काही अद्दल घडवायची ती घडवा. संपूर्ण हिंदुस्थान तुमच्या पाठीशी आहे असं मी आपणास या निवेदनाद्वारे सांगतो आणि पुन्हा एकदा या क्रूर हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. पाचोरा शिवसेना या सर्व मृतात्म्यांच्या परिवारात त्यांच्या दुःखात सहभागी असून त्यांना.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपले भारताचे सत्तावीस निर्दोष पर्यटकांचा मृत्यू झाला. तिथे गोळीबार करण्यात आला. तिथे त्यांना जात विचारून त्यांना गोळीबार करण्यात आली, त्यांना धर्म विचारून गोळीबार करण्यात आला. अशा या पाकिस्तानी दहशतवाद्यांचा काहीतरी निर्णय निकाल लावायलाच पाहिजे. मला मोदी सरकार, मोदी साहेबांना हीच विनंती करायची आहे का एकदाचा पाकिस्तानी लोकांचा, पाकिस्तानवाल्यांचा सोक्षमोक्ष लावून टाकायलाच पाहिजे. भारताच्या नाही तर जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचा कायमचा नाम नामो निशाण मिटवून द्यायला पाहिजे. आज म्हणजे निर्दोष अपराधी लोकांचा तिथे मृत्यू झालेला आहे. जे नवीन जोडपं लग्न करून त्यांना दोनच महिने झालेले होते, तिच्या डोळ्यासमोर तिच्या पतीचा मृत्यू करण्यात आला आहे. म्हणजे किती निर्दोष आपले पुण्यातले लोक होते, मुंबईचे लोक होते, आपले महाराष्ट्रातील सहा लोकांचा मृत्यू तिथे झालेला आहे. ही खूप निंदनीय आणि शोका खूप मोठी शोकांतिका आहे. आणि मोदी साहेबांना हीच विनंती आहे की त्यांनी त्या पाकिस्तानवाल्यांना आता सोक्षमोक्ष लावून द्यायलाच पाहिजे आणि त्यांना चांगला धडा शिकवायला पाहिजे.
मुर्दा.